नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे जिब्रेलिक ॲसिड आणि सिक्स बी चे काय काय फायदे आहेत आणि काय काय तोटे आहेत ते. व्हिडिओ एकच मिनिटाचा आहे मित्रांनो, नक्की पूर्ण बघा. तर आता आपण जिब्रेलिक ॲसिडचा फायदा बघू मित्रांनो, आपल्या पिकांवर काय काय होते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिडचा वापर केल्यानंतर आपल्या पिकांमध्ये सेल इलॉंगेशन होतं, म्हणजेच एक सेल आहे ती मोठी करण्याचं काम जिब्रेलिक ॲसिड करतं. त्यामुळे मित्रांनो आपल्या पानांची साईज आपल्याला मोठी मिळते. तसंच इंटरनोड मोठं करण्यासाठी, इंटरनोडचे अंतर वाढवण्यासाठी जिब्रेलिक ॲसिडचा वापर केला जातो मित्रांनो. फुलांची संख्या वाढवण्यासाठी जिब्रेलिक ॲसिडचा वापर केला जातो. फळाचा आकार मोठे करण्यासाठी जिब्रेलिक ॲसिडचा वापर केला जातो मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे जिब्रेलिक ॲसिड आणि सिक्स बी ए. तर मित्रांनो, आता आपण जिब्रेलिक ॲसिडचा वापर कुठे केला पाहिजे? तर माझ्या मते मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिडचा वापर एखाद्या पिकाची आपल्याला उंची पाहिजे असेल किंवा इंटरनोडची साईज मोठी पाहिजे असेल, म्हणजे दोन्ही कांड्यामधील अंतर जर मोठं पाहिजे असेल, अशा ठिकाणी जिब्रेलिक ॲसिडचा वापर करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि जिब्रेलिक ॲसिडचा वापर करायच्या अगोदर आपल्या पिकांमध्ये स्टोरेज असणं तितकंच महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला या जिब्रेलिक ॲसिडचा वापर केल्यानंतर रिझल्ट चांगले मिळतील मित्रांनो. तर आता आपण मित्रांनो सिक्स बीचे काय काय फायदे ते जाणून घेऊया. तर सिक्स बी एच म्हणजे मित्रांनो सिक्स बेन्झिल नाईन आहे. तर याचा वापर मित्रांनो सेल डिव्हिजन करण्यासाठी केला जातो, म्हणजे एका पेशीपासून दुसरी पेशीचा निर्माण हे हार्मोन करत असतं मित्रांनो. तसंच फुटवा करण्यासाठी सिक्स बीचा वापर केला जातो. तर आता हे फुटवा कशा प्रकारे करतं मित्रांनो, म्हणजे आता आपण उदाहरणार्थ घेऊ, ऊसावरती मी वापरलेला आहे सिक्स बी. तर सिक्स बी वापरल्यानंतर मित्रांनो ऊसातील जेट्या कोंबाची वाढ थांबवतं आणि साईडच्या कोंबऱ्यांना मोठं होण्यास मदत करतं मित्रांनो. त्यामुळे आपल्या पिकाचा फुटवा चांगला होतो मित्रांनो. तसंच पिकाची साईज करण्यासाठी सिक्स बीचा वापर केला जातो. मुळांची वाढ करण्यासाठी सिक्स बीचा वापर केला जातो मित्रांनो. फळाचा आकार मोठा करण्यासाठी, फुलांची संख्या वाढवण्यासाठी, प्रकाश संश्लेषण चांगलं करण्यासाठी, तसंच मित्रांनो पिकामध्ये काळोखी आणण्याचं काम सिक्स बी करत असतं. तर असे भरपूर सिक्स बीचे फायदे आहेत मित्रांनो आणि वेगवेगळ्या स्टेजवर वेगवेगळे सिक्स बीचे फायदे आहेत मित्रांनो. त्यामुळे आपली स्टेज ओळखा आणि तसा सिक्स बीचा वापर करा मित्रांनो. आणि सिक्स बी महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो पिकातल्या स्टोरेजनुसार काम करतं मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो सिक्स बी आणि जिब्रेलिक ॲसिड हे दोन्ही हार्मोन पाण्यात न विरघळता अल्कोहोलमध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या वेग सॉल्वंटमध्ये मिक्स होतात मित्रांनो. सिक्स बीचं सॉल्वंट वेगळं आहे मित्रांनो आणि जिब्रेलिक ॲसिडचं सॉल्वंट वेगळं आहे, किंवा हे दोन्ही अल्कोहोलमध्ये मिक्स होतात मित्रांनो. आणि मगच ह्याचा वापर करायचा आहे. जास्त पी जी आरचा वापर करायचा नाही आहे मित्रांनो. आपल्या पिकांवरती ह्याचं काय माप आहे त्या मापानुसारच वापर करायचा आहे. त्याचं माप पी पी एममध्ये असतं मित्रांनो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.